हाय अगं भाऊ बहिण बसलोय आता बरं का, बसलोय निवांत. आपलं काय नव्हतं बा करमत, काम पण नाही. आपण इथं लावली गाडी भाऊ बहिणीनं. आपल्या गाडीचा हप्ता आलाय बरं का, आलाय आता आठवड्यानं अजून. काय भाऊ बहिणीनं, व्हिडिओ कोण बघत नाही, काय नाही काय नाही. भाऊ बहिणीनं नका बघू, तुमची इच्छा. बघू वाटलं बघा, नसला बघा, नका बघू. तुम्हाला मी काय नाही म्हणलो ते तुम्ही माझा व्हिडिओ बघा म्हणून मी तुम्हाला काय नाही केलं. बस बघू वाटलं बघा, नसलं बघायचं तर आपलं ढकलायचं वर. आता गरीब भाऊ आमच्या लयच गाणं वाटत असेल, आय श्रीमंत झाला आहे, आयोने आता गाडी घेतली घेतली या काय आता बरं काय होता. तर बाबांना असं काय नाही, आपल्या गरिबीतनं लोकांची गाडी घेतली मी बाबांनो. आता आपल्याला हप्तं भरणं भागच आहे, गाडी घेतली म्हणलं. बसले बाबा, बसले बघा तेवढ्यात भाऊ बहिणींनो. बायको नाही घरी, काय नाही काय नाही. आता आपलं हाय निवांत बघा. भाऊ बाब कसं असतं भाऊ बहिणींनो, बायको असल्या बरं असतं. आता आता कुठनं बायको आणू? आपलं सारं जिंदगी आपली अशी चालली वाया भाऊ बहिणींनो. आपली जिंदगी अशी चालली बघा वाया. आता कोण देते ते आपल्याला द्यायचं पोरगी? लग्न केलं आणि अशी घटना घडली माझ्याबरोबर. 4 महिने आणली ती, 4 महिनं निघून गेली, गेले गेले, आलीच ना माघारी. मग ते गाणं नाही भाऊ बहिणींनो, गाणं आहे की एक ते पाकरा आजाद केलं तुला बा भाऊ बहिणींनो. असं आता असं झालं बघा तसं माझं केलं मी केलं बघा आता आजाद भाऊ बहिणींनो. केलं मी सोडलं बघा त्याला, तिला मी सोडलं बघा, तिला मोकळं सोडलं भाऊ बहिणी, मोकळं सोडलं तिला, मोकळं तिला सोडले मोकळी.
तिला यायचं असलं तर येईल, नसलं तिला नांदू वाटलं तर तिकडं राहील. हे जे बापा आहे तिला सांभाळा भाऊ बनवून तशी कमरट. त्याची आई बाप भाऊ तिला सांभाळायचं बघा कमरट ते. त्याला सगळं तिकडे त्याला सांभाळते, त्याला ते समजायचं त्याचं ते बघा बघतेली. ह्याचा मी तवा ह्याचा कोणा तवा मी ह्याचा काय मी काय ह्याचा नवरा बिवरा आहे तवा. असं कुठला घ्यायचा नवरा चेट्यात चेट्यात ते बघल. भाऊ बनवून मला असं नव्हतं वाटलं बरं का, माझ्या लाईफ म्हणजे असं माझ्या बरं असं घटना घडेल नव्हतं वाटलं मला. पण ते काय झालं आता भाऊ बनवून झालं गेलेलं आहे ते. आता ते काय मागं राहायचं आहे का तवा? किती बोलून किती विटू टाकून किती काय करून भाऊ बनवून ते काय मागं राहायचं आहे का? अजिबात नाही मागं राहायचं. गेलेली वस्तू ती जातीच. भाऊ बनवून त्याला वाटतंय आता मी नाही आल्यावर त्याला कोण सकटाच्या बरं काय ह्याला कुठल्या पोरग्याला भेटत नसती. तिला म्हणावं ते म्हणा तुझा अंधश्रद्धा आहे म्हणावं ती तुझी. भाऊ बनवून मी सांगतो त्याच्याबरोबर कोण सकट नाही लग्न बघा नुसतं करत. त्या अर्थ भाऊ बहिणींनो, त्या अर्थी तिनं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं का नाही उद्ध्वस्त. त्या अर्थी तिला बी कोणी बी असू द्या, त्याला आपणायला अजिबात कोण सकट नाही तिला बी करणार स्वीकार. त्याला अजिबात कोण सकट नाही गेला बघा नसतं करत स्वीकार. बाबा बनवणं त्याचं प्रेम माझ्या वाचलं ना भाऊ बहिणींनो, तर त्यांना नांदायला आले असती, नांदायला ती इकडे आली असती पळत धावत. पण आता तिथं कसं आहे, असं कोणत्याकडे एकांत त्याच्या स्वप्नातला राजकुमार माझ्यापेक्षा भारी हँडसम मस्त दिसणारा, ज्याला ते तिकडं बळले असेल म्हणून ते म्हणते यायचं ना नांदायला. नाही होतं भावा बहिणींनो, नाही ना तिनं नांदा येऊ द्या. त्याच्या मनाचा प्रश्न भाऊ बहिणींनो.
पण भाऊ बहिणींनो, त्यांना एवढं माहिती होतं का नाही बाबा यांचं असं काम चालू असतं, हे तसं करतो, व्हिडिओ काढतात, हे करतात भाऊ बहिणींनो. तरी पण ते काय म्हणले, आमचे लग्नाला आमची होकार आहे. भाऊ बहिणींनो, तिची आत्याने तिला लय वेळा त्याला विचारलं होतं, होय का विद्या, पोरगं चांगलं आहे का, असं तसं आहे का? हो म्हणले, मला पोरगं म्हणले पसंत आहे. भाऊ बहिणींनो, ते विषय झाला. ते विषय झाला भाऊ बहिणींनो. मग ते विषय झाला, जसा ते विषय झाला का तर भाऊ बहिणींनो, ते विषय झाला भाऊ बहिणींनो. ते काय म्हणले मग, ते म्हणले मला पोरगं पसंत आहे. भाऊ बहिणींनो, मला तर नव्हते आवडत बरं का, अजिबात नाही. ती मला तर नव्हते आवडत बरं का, मग तरी म्हणलं असू द्या, गरीब आहे ती. बाबू कसं असतं भाऊ बहिणींनो, ते गरीब असं असतं ते का ना गरीब, ते गरीब असायचे बाहेरनं, पण आतनं त्यांचं पण कसं असतं ना ते मला आज कळलं बघा. ते कसं असतं भाऊ बहिणींनो, आपापल्या नशिबाचा भाग असतो. मग भाऊ बहिणींनो का आपण काय एवढं एवढं डोक्यात अजिबात ना बघा मी घेत. आलं तर ये आणि नाही नाही आलं तर तिकडंच तुझी ये, तिकडंच तुझी आहे का भाऊ बहिणी नका. जे मनात असलं नांदायचं तर नांदा गेल भाऊ बहिणींनो, नसलं ना नांदायचं तर तिकडं ते आहे तिकडं घालेल ती. मला भाऊ बहिणींनो एका चांगली चांगली पोरगी एखाद्या मला बघावी लागेल. मी आयुष्य असं अजिबात ना बघा घालवू शकत एकटं एकटं. तिला असली गरज माझी तर येईल, तर त्याला नसली गरज भाऊ बहिणींनो तर तिकडं त्याची आईची जख मारत तिकडं बघा ते गावातच. काय भाऊ बनवून आता ते एवढं ते तिला म्हणलं मी भाऊ बहिणींनो, विद्या आपण इकडं जाऊ, आपण तिकडं जाऊ विद्या, तर विद्या ऐकायला तयारच नाही. तिला म्हणलं आपण लांब जाऊ ह्यांच्यापासून, लांब जाऊन आपण एक खोली घेऊ भाड्याने, खोलीचं भाडं भर दोघं तिथं तिथं निवांतपणे राहू. हे पण याला भाऊ याला जमाना भाऊ बहिणी. ते काय म्हणते माझ्यापाशी यायचं पण नाही, माझ्या इकडं आमच्या इकडं तुमचा माझा काय संबंध पण नाही. भाऊ बहिणींनो आता सांगा तुम्ही संबंध आता कसं काय नाही संबंध भाऊ बहिणींनो, संबंध नाही म्हणते भाऊ बहिणींनो. आता आता भाऊ बहिणींनो, आधी आधी हिला ना कळलं बघा लग्न आधी. आता काय म्हणते, तुम्हाला आवडत नाही, तुझा माझा काय संबंध नाही. चालते, ठीक आहे भाऊ बहिणींनो. हिला कोण आवडत असेल, माझ्यापेक्षा भारी असेल, सभ्य असेल, सुंदर असेल, त्याच्या परत त्याची त्याची आई ती निजवल भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, जे याच्यासाठी मी काय काय केलं ते ही जे अजिबात हिला जात नाही बघा भाऊ बहिणींनो. जाऊ द्या, म्हणायचं आपणच लय ते होतो, मूर्ख होतो, आपल्यातलं होतं बघा गरज भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो म्हणून सांगतो, तिकडल्या पोरी अजिबात अजिबात करू नका. तिकडल्या गावच्या पोरी ह्याच्यामधल्या काजडमधल्या असे करते भाऊ बहिणींनो, लग्न करते ते आणि निघून जाते ती, आणि अजिबात माघारत नाही ते गेल्या एकदा. आणि काय म्हणते ते आम्हाला सोनची पाहिजे आम्हाला म्हणते ते, सोनचिट आम्हाला पाहिजे. मीच मुळेच गाढव झालतो बाबा भाऊ बहिणींनो, हिच्या बरं मी लग्न केलं. माझं आधीच माहिती असं ना भाऊ बहिणींनो, असं आहे अजिबात असा राहिलो असतो बघा असाच. पण मी लग्न अजिबात बघा मी नसतं केलं भाऊ बहिणींनो. एवढंच की भाऊ बहिणींनो असं सांगायचं तात्पर्य आहे, ह्यांनी समजा केलं, त्यांना माहिती असो त्यांनी असं केलं ती त्यांना भाऊ बहिणी त्यांना का नाही इतकं जड येणार ते जायचं आहे का नाही, लय जायचं आहे बघा यांना जड भाऊ बहिणींनो. मी लय का ना बघा ना बरं का लय बोलत. चला मग जाऊ द्या, झालं केलं झालं केलं भाऊ बहिणींनो, जाऊ द्या आता झालं गेलं काय मागं राहायचं का भाऊ बहिणींनो. त्याला आपलं किती त्याला मग म्हणलो चल ही, पण तिचा शेवट त्यांना करायचं भाऊ बहिणींनो. न कसं म्हणते ती नाही यायचं, चालतंय मग नक्की होतो. जाऊ द्या, चला.